घरात वापरात नसलेल्या वस्तू उघड्यावर न टाकता त्या महापालिकेच्या घंटागाडीमध्ये जमा कराव्यात असं आवाहन Kolhapur महापालिकेनं केलं होतं. त्याला शहरवासियांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महापालिकेच्या घंटागाड्यांनी शहरातील घराघरातून सुमारे पाच टन टाकाऊ वस्तूंचं संकलन आज केलं. Kolhapur शहरातील नागरिकांनी घरातील वापरात नसलेल्या वस्तू उघड्यावर तसंच रस्त्यावर न टाकता घंटागाडीमध्ये जमा कराव्यात असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं होतं. याला आज नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या मोहिमेअंतर्गत शहरातील घराघरातून जुने कपडे, उशा, गाद्या, खराब इलेक्ट्रिक वस्तू, बॅग, पर्स, ट्यूबलाईट, बल्ब, कालबाह्य औषधे, शूज, काच, लाकडी फर्निचर, टीव्ही, टब, चटई, सोफा सेट, तेलाचे डबे अशा सुमारे पाच टन वस्तू संकलित करण्यात आल्या. महापालिकेच्या घंटागाड्या आणि टिप्परद्वारे संपूर्ण शहरातून या साहित्याचं संकलन करण्यात आलंय. महापालिकेच्या उपक्रमाला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय.